Good afternoon. आज आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन इयत्ता तिसरी घटक विषय मराठी, त्याच्यातला कार्यात्मक घटक, कार्यात्मक व्याकरण यामधील पुढचा जो घटक आहे तो आपण अभ्यासणार आहे, तो म्हणजे क्रियापद. आपण नाम बघितलं, सर्वनाम बघितलं, विशेषण बघितलं. आपण पाहिलं होतं की नामाचे प्र सॉरी शब्दाच्या जातीचे प्रकार, त्यातले जे आपल्याला चार अभ्यासासाठी आहेत त्यातले तीन आपले झाले, नाम, सर्वनाम, विशेषण हे तीन झाले. आता शेवटचा राहिलाय तो काय? क्रियापद. आता तुम्ही आपण शब्दाच्या जाती शिकवतानाच, अस्मिता त्यात ठेव, ताट बसा. शब्दाच्या जाती शिकवताना आपण पाहिलेलं आहे. शंभू तुला वेगळं सांगायला पाहिजे, हे सगळं बंद करून ठेव. इथं तुम्ही जे ऐकताय ते तुम्हाला आत्तासाठी नाही तर आयुष्यभरासाठी उपयोगी होणार आहे. क्रियापद बदलणार आहे का? तुम्ही आठवी जावा, नववी जावा, बारावी जावा, विसावी शिका, किती पण शिका, क्रियापद बदलणार आहेत का? त्यामुळे लक्ष द्या, टिकून बसू नका. तर क्रियापद म्हणजे काय? तर ज्या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, ज्या शब्दाने वाक्याचा अर्थ समजतो, पूर्ण होतो, त्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापद असं म्हणतात. आता क्रियापद बघा, गाय दूध,
देते.
फक्त गाय आणि दूध म्हणलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय का?
नाही.
नाही होत. ज्यावेळेस देते हा शब्द आपण तिथं वापरू त्याच वेळेस आपल्याला त्या वाक्याचा अर्थ काहीतरी समजतो, आहे की नाही? गाय दूध देते का नाही दूध देत नाही, हे चार दिसते का अस्मिता? मी ते डोळा तिरकं करून बघते बघा, दिसते का चार चार? काहीतरी तिसरं डोक्यात तुमच्या चालू असतंय. तर ज्या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दाला क्रियापद असं म्हणायचं. एवढं लक्षात ठेवलं खूप झालं. सगळ्यात जे सोपं आहे ते म्हणजे क्रियापद. सगळ्यात जे शब्दाच्या जातीमध्ये जे सोपं आहे ते म्हणजे काय आहे?
क्रियापद.
क्रियापद आहे.
सर्वनाम.
बघा आता आपल्याला क्रियापद बघायचंय. इथं बघा वाक्य दिलेत काहीतरी. खालील वाक्य वाचा. गाय दूध देते.
ए
हं? इथं बघा देते. आम्ही प्रार्थना करतो.
करतो.
हं? मुलांनी खरे बोलावे. बोल बोलता का?
बोलावे. हो.
छान हुशार बोलायचं. आमच्या संघाने सामना जिंकला.
जिंकला.
आता हे जे शब्द आहेत ते वाक्याच्या कुठं आलेत रे?
लास्ट.
शेवटी आलेत. आणि त्याच्यामुळे काय होतंय, वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. म्हणजे गाय दूध देते आपल्याला कळतंय त्याच्यातून.
दे
आम्ही प्रार्थना करतो या शब्दातून आपल्याला काय कळतं तर वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय. किंवा त्याच्यामध्ये काहीतरी क्रिया चालू आहे. पहिल्या वाक्यामध्ये देते म्हणजे देण्याची क्रिया चालू आहे, करतो म्हणजे करण्याची क्रिया चालू आहे, बोलावे म्हणजे बोलण्याची क्रिया चालू आहे, जिंकला म्हणजे जिंकण्याची क्रिया काय आहे त्या वाक्यामध्ये दाखवत आहे.
करण्याची बोलण्याची जिंकण्याची क्रिया चालू आहे.
म्हणजे ज्या शब्दाने क्रिया दाखवली जाते तो शब्द क्रियापद असतो. म्हणजे क्रिया म्हणजे काय? क्रिया म्हणजे काय तर आपण जे करतो ते कृती आहे की नाही? क्रिया म्हणजे आपण जे करतो ती कृती.
कृती.
ती कृतीचा कृती दाखवण्यासाठी आपल्याला क्रियापद क्रियापद काय करावं लागतं, वाक्यामध्ये असावं लागतं आणि त्याच्यामुळेच वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गाय दूध वाक्याचा अर्थ होतोय का काय?
नाही, गाय दूध देते.
नाही. पण गाय दूध देते या शब्दामुळे आपल्याला काय होतं तर वाक्याचा अर्थ स्पष्ट होतो.
करतो.
समजलं? ठीक आहे. सगळ्यात सोपं आहे क्रियापद. हम्म? एवढं लक्षात ठेवायचं की क्रियापद कधी येतं? शक्यतो शक्यतो वाक्याच्या शेवटी क्रियापद येत असतं. काही वेळेला मध्ये आधी सुद्धा येतं. बघा आता नमुना प्रश्न बघूया. बघा खालील वाक पहिला प्रश्न बघूया.
खालील वाक्यातील योग्य क्रिया.
कळतंय ना का फास्ट होते? खालील असू दे असू दे. खालील वाक्यातील योग्य क्रियापदाचा पर्याय क्रमांक निवडा. मी खेळता खेळता पडलो.
पडलो पडलो पडलो.
पडण्याची क्रिया पडण्याची क्रिया इथं झालेली आहे म्हणून पडलो हे क्रियापद आहे. बघा दुसरा प्रश्न, खालील पर्यायातील क्रियापद. दरवाजा वाजतोय का? उघड की मग.
पर्याय निवडा.
हा, संचित झालं. हा, खालील पर्यायातील क्रियापद असणारा पर्याय क्रमांक निवडा. बघा, क्रियापद असणारा पर्याय क्रियापद असणारा पर्याय क्रमांक आपल्याला निवडायचा आहे. चालू, असेल, काम, त्याचे.
असेल.
हा, क्रिया कशात चालू आहे?
असेल.
असेल म्हणजे क्रिया चालू आहे, असेल. पर्याय नंबर दोन.
दोन.
पुढं बघा, तिसरा, खाली दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य क्रियापदाचा पर्याय क्रमांक निवडा. राजूचे बालभारतीचे पुस्तक.
हरवले. हरवले. हरवले.
बघा, सांडले, पुस्तक सांडतं का?
नाही.
नाही. हरपले, आले, तर योग्य पर्याय कोणता आहे?
नाही. नाही.
हरवले.
हरवले.
हरवले हे क्रियापद तिथं योग्य होतंय.
पर्याय क्रमांक दोन.
हा, चौथा बघा, खाली दिलेल्या पर्यायात क्रियापद नसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा.
पर्याय क्रमांक दोन. त्यांचे. त्यांचे. त्यांचे.
बघा, असे, नसे, त्यांचे, पाहिजे.
त्यांचे. त्यांचे. त्यांचे.
त्याचे हे काय आहे? सर्वनाम आहे. हं? प्रवेश काय करतोय रे?
पर्याय क्रमांक तीन.
हा हा प्रश्न प पाचवा बघा, खालीलपैकी कोणत्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणता येणार नाही?
रंगत बसेल त्यांनी चित्र. चालून. चालून.
बघूया.
चालून. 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 चालून.
बघा, क्रिया क्रियावाचक आहेत. चालेल, चालतो, चालून, चालते.
चालून. चालून.
चालून, कारण चालून चालून दमलो म्हणजे चालण्याची क्रिया आहे, पण ते क्रियापद नाही, म्हणून पर्याय नंबर
नाही. एक, दोन, तीन.
तीन. पर्याय क्रमांक
तीन.
तीन. बघा, आता आपल्याला सरावासाठीचे प्रश्न बघायचे आहेत. प्रश्न एक ते चार साठी बघा, खालील वाक्यातील योग्य क्रियापदाचा पर्याय क्रमांक निवडा. तुषार डोंगर चढत वर गेला.
गेला. गेला.
गेला, कारण चढण्याची क्रिया आहे, पण वाक्य पूर्ण कशाने होते?
गेला.
गेला. पर्याय नंबर चार.
चार. पर्याय क्रमांक चार.
दुसरा बघा, तो आईला पाहून आनंदित झाला. झाला.
पर्याय क्रमांक तीन. दोन. टीचर सांग.
तिसरा बघा.
आकाशात. आकाशात. आकाशात.
बघा, लुकलुकत होते तारे आकाशात.
आकाशात. आकाशात.
असे फटके द्यायला पाहिजे. आकाश.
तारे तारे. Look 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 look.
अरे क्रिया पूर्ण कशाने होते?
Look होते.
लुकलुकत तारे आकाशात. काय अर्थ पूर्ण
होते. होते. होते.
होते? हे क्रियापद आहे. पर्याय नंबर एक. बघा, मी साने गुरुजींनी लिहिलेले पुस्तक वाचले.
वाचले. वाचले. वाचले.
आता लिहिण्याची क्रिया आहे, परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण काय होतोय?
वाचले.
वाचले या शब्दाने. म्हणून वाचले हे काय आहे? क्रियापद आहे. समजलंय?
पाच ते आठ साठी.
पाच ते आठ साठी प्रश्न बघूया आपण. खालील पर्यायातील क्रियापद असणारा पर्याय निवडा. बघा आता हे जरा लक्षपूर्वक वाचायला लागतात आपल्याला.
होईल.
होईल, लिहून, म्हटले. पर्याय एक व तीन योग्य.
पर्याय एक.
आता म्हटले हा
पर्याय चुकीचा.
क्रियापद नाही, परंतु होईल आणि लिहून हे दोन्ही क्रियापद आहे, म्हणून आपल्याला पर्याय नंबर चार, पर्याय एक व तीन योग्य.
योग्य.
हा नाही येणार.
हो, पर्याय एक व दोन योग्य पाहिजे होता. नाही.
हा पर्याय एक व दोन लिहून, सॉरी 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 लिहिण्याची क्रिया इथं आहे, परंतु हा आज माझं लिहून पूर्ण होईल, पण लिहिण्याची क्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणून लिहून हा येणार नाही.
योग्य पाहिजे होता. एक व तीन. एक व तीन.
मी आज कविता म्हटली, पाढे म्हटले, म्हटल्याची क्रिया आहे, म्हणून पर्याय एक व तीन.
एक व तीन बरोबर.
सहावा बघा, माझे पसार होते करदे.
होते. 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 होते.
हा होते हा क्रियापद आहे, होते हे क्रियापद आहे.
होते. पर्याय क्रमांक
सातवा बघा, असेल, होईल, देणार.
सर्व पर्याय योग्य.
असेल सुद्धा क्रियापद आहे, होईल सुद्धा क्रियापद आहे, देणार सुद्धा क्रियापद आहे, म्हणून चौथा सर्व पर्याय योग्य.
बरोबर.
ठीक आहे, पुढे बघा आठवा, नाही काही शाई त्याही.
नाही.
बरोबर. हं? काय नाही हे क्रियापद आहे.
नाही. पर्याय पर्याय क्रमांक एक.
पुढे बघा नऊ नऊ ते बारा साठी खाली दिलेल्या वाक्यात रिकाम्या जागी योग्य क्रियापदाचा पर्याय क्रमांक निवडा.
गाते.
बरं, सलीमा गाणे, गाण्याची गाणे हे गाण्याची क्रिया गाते, गाणे गाते, म्हणून पर्याय नंबर एक.
गाते. पर्याय क्रमांक एक. एक.
आयुष कविता उत्तम
लिहितो.
लिहितो. लिहितो.
बघा, आयुष कविता उत्तम लिहित होता, होत होते का?
लिहित. असे. नाही.
नाही. बघा, करत, लिहित करत होत नाही.
नाही.
आता बघा, असे, हा असे होतंय.
असे होतंय. असे.
लिहायचा,
नाही. पर्याय क्रमांक तीन.
लिहायचा येतंय का?
नाही.
नाही. म्हणून हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे.
पर्याय नंबर तीन. पर्याय क्रमांक तीन.
आयुष कविता उत्तम लिहित असे, पर्याय नंबर
असे. तीन.
अकरा बघा. राजाला मुकुट
शोभते.
बघा दिसतो, येते का?
तो. शोभतो. शोभतो. शोभते.
खचतो, पटतो,
शोभतो. नाही. शोभतो. शोभतो. शोभतो.
शोभतो.
पर्याय क्रमांक शोभतो.
हा ठीक आहे.
पर्याय क्रमांक चार.
पुढं बघा, समाधानने उंच षटकार
ठोकला.
जाणार नाही, केला नाही, गेला,
ठोकला. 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 ठोकला.
ठोकला.
पर्याय क्रमांक
समाधानने उंच षटकार ठोकला. म्हणून इथं नाम पण वाचायचं आहे, क्रिया पण वाचायची आहे आणि तुम्हाला काय कोणतं क्रियापद निवडायचं आहे हे सुद्धा तुम्हाला वाचावं लागेल. समजलं? तर ह्याच्यामध्ये कुणाला काय अडचण?
नाही.
ठीक आहे, समजलाय घटक?
हो.
धन्यवाद.
टीचर.